गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नमस्कार, मी Pradeep Patil. Prime Books and Publishing House ही प्रकाशन संस्था व तात्या पाटील अभ्यासिका या दोन प्रतिष्ठानचं आम्ही नुकतंच या रविवारी प्र ओपनिंग करणार आहोत. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहावं आणि आमच्या या नवीन उपक्रमाचं स्वागत करावं.
प्राईम पब्लिकेशन याची आतापर्यंतची वाटचाल कशी झाली? एका छोट्याशा बीजाचं आज वटवृक्ष होत आहे, तर याच्या मागील प्रेरणा प्रेरणादायी यशोगाथा काय आहे?
सर, गेल्या अठरा वर्षापासून मी या क्षेत्रात आहे. प्रकाशन, वितरण, नंतर वेगवेगळ्या ठिकाणचे शैक्षणिक प्रयोग याच्यामध्ये मी सातत्याने काम करत आहे. प्रकाशन क्षेत्रात काम करत असताना, प्रकाशन क्षेत्रात म्हणजे मी गेल्या जवळपास अठरा वर्षापासून आमचे काका जे आहेत रंगराव पाटील यांच्यासोबत मी काम करत होतो. पण आता असं लक्षात आलं की एक साहित्यिक किंवा विद्यार्थ्यांसाठी किंवा अभ्यासकांसाठी एक वेगळं दालन आपण निर्माण करावं आणि या दालनाची सुरुवात या रविवारपासून आपण करत आहोत. तर या दालनामध्ये आपण विद्यार्थ्यांना आवश्यक असणारी सर्व पुस्तके, संशोधनात्मक पुस्तके, वाचनीय पुस्तके, तसेच स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना असणारी सर्व पुस्तके ही अत्यंत वाजवी दरात देणार आहोत, जेणेकरून तळागाळातल्या सर्व मुलांना याचा लाभ घेता येईल, वाचकांना याचा लाभ घेता येईल. आणि विद्यार्थ्यांना आपण अभ्यासिकेची सोय यासाठी केलेली आहे की बाहेरगावावरून जे विद्यार्थी इथे येतात, दिवसभर शहरात इतरत्र हिंडतात, तर त्यांना इथे एक शांत ठिकाणी बसून पूर्ण दिवसभर त्यांचा वेळ वेळेचा सदुपयोग करता येईल. याच उद्देशाने हे सर्व आम्ही नव्याने सुरुवात करत आहोत.
फक्त एक प्रकाशन संस्था किंवा शहराच्या मध्यवर्ती हृदयस्थानी असलेल्या ठिकाणी बस स्टँडपासून खूपच जवळ हाकेच्या अंतरावर एक अभ्यासिका पण आपण प्रारंभ करीत आहोत. त्याचा विद्यार्थ्यांना काय लाभ होणार आहे आणि त्याचं स्वरूप काय असणार आहे अभ्यासिकेचं?
याचा स एकतर ही अभ्यासिका जी आहे ती विद्यार्थ्यांना सकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत पूर्ण वेळ उपलब्ध असणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना एक वेगळा डेस्क, त्यांना चार्जिंग पॉईंट, त्यांना व्यवस्थित कुशन असलेली खुर्ची, व्यवस्थित बसण्याची चांगली सोय आणि या सर्व सोयी त्यांना इथे मिळणार आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांना म्हणजे जो विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो आहे किंवा इतर कोणत्या कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास करतो आहे त्या विद्यार्थ्यांना या सर्व सोयींचा लाभ घेता येईल, जेणेकरून घरात जे वातावरण नसतं त्याच्यापेक्षा उत्तम वातावरण आम्ही इथे देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ठिकाण?
आपलं जे ठिकाण आहे ते बसस्टँडच्या हाकेच्या अंतरावर आपलं स्वातंत्र्य चौक म्हणून आहे. स्वातंत्र्य चौकाच्या मोहिते कॉम्प्लेक्सच्या बेसमेंटला हा आपण नवीन प्रयोग राबवलेला आहे आणि खूप शांत, प्रसन्न व हवेशीर वातावरण असलेली ही जागा आहे. आपण निश्चितच याचा सर्वांनी लाभ घ्यावा, जेणेकरून एकदा येऊन बघावे म्हणजे आपणा सर्वांना लक्षात येईल.
मोबाईलच्या या युगामध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या या काळामध्ये कुठेतरी वाचन संस्कृती ही हरवत चाललेली आहे असं आपल्याला वाटतंय का? आणि जर उत्तर हो असेलच तर तरुणांना काय संदेश द्याल आपण?
सर, वाचन संस्कृती हरवत जात नाहीये, वाचन संस्कृती अजूनही आहे. फक्त नेमकं होतं काय की त्याच्यातला काही प्रमाणात वेळ हा मोबाईलने घेतलेला आहे आणि मोबाईलमध्येही वेगवेगळे व्हॉट्सअप असेल किंवा इतर माध्यमं असतील याच्यामध्ये वेगवेगळे आर्टिकल पब्लिश होत असतात, वेगवेगळ्या माहिती येत असतात, त्या लोक वाचतच असतात. त्यामुळे वाचन संस्कृती संपलेली नाहीये. हां, पुस्तकांचा वापर कमी झालेला आहे, लोक ई माध्यमांकडे जास्त वळलेले आहेत. पण मग जेणेकरून हे सर्व हे करत असताना पुस्तकांनी आज तितकीच मागणी आहे. फक्त एवढंच आहे की चांगलं दर्जेदार वाचन साहित्य हे मुलांपर्यंत, वाचकांपर्यंत पोहोचवलं तर त्याचा निश्चित चांगला प्रतिसाद मिळतो. हे गेले मी पंधरा वर्षापासून बघत आलेलो आहे. त्यामुळे याबाबत मला तर नाही वाटत वाचन संस्कृती कमी झालेली आहे. आपण योग्य साहित्य लोकांना दिलं, योग्य साहित्य प्रकाशित केलं, दर्जेदार साहित्य वाचकांना उपलब्ध करून दिलं तर ते निश्चित चांगला उत्तम प्रतिसाद देतात.
दर्जा आणि गुणवत्तेबद्दल आपण उल्लेख आता मगाशी केलेला आहे. आपल्या खानदेशात, उत्तर महाराष्ट्रात सुद्धा अनेक उदयोन्मुख असे अनेक कवी आहेत, साहित्यिक आहेत, विनोद अहिरेसारखे प्रतिभासंपन्न असे नवोदित लेखक आहेत, अनेक अनुभवी लेखक आहेत. पण अनेकदा फक्त निधी अभावी असेल किंवा स्पॉन्सरशिप अभावी असेल, त्यांची जी इच्छा असते, मनातली सुप्त इच्छा असते की त्यांनी सुद्धा पुस्तक प्रकाशित करावं, आपलंही साहित्य, आपलं गद्यपद्य समोर यावं, पण फक्त पैसा नाही म्हणून ते मागे राहतात. अशा वेळी आपण आपला पदर मोड करून त्यांना काही सहकार्य कराल का प्रकाशनासंदर्भात?
सर्वप्रथम मी आपणास सांगू इच्छितो की आपण जे दर्जेदार साहित्य आहे आणि खरंच मग तो नवोदित लेखक असो या इतर म्हणजे प्रस्थापित लेखक लेखक असो, विषय इतकाच आहे की दर्जेदार साहित्य हे वाचकांना उपलब्ध करून देणे, मग त्याच्यासाठी कोणताही आर्थिक नियोजन ही गरजेचं नाही आहे. हां, एक गोष्ट तेवढीच महत्त्वाची असते की लेखकांकडून आम्ही एक अपेक्षित करतो की आपल्या संपर्कातील, आपल्या माध्यमातील जि जितके जितके आपले वाच इतर काही लोक आहेत त्यांच्यापर्यंत आपल्या पुस्तकांची प्रसिद्धी करावी, हाच आमच्यासाठी त्यांनी केलेली आर्थिक मदत आहे. बाकी आम्ही आमचे माध्यमं आहेत, आमचे ई माध्यमं आहेत, बाकी आजकाल सोशल मीडिया इतकं स्ट्रॉंग आहे, तर त्या माध्यमातून आम्ही निश्चितच त्यांचं जे काही साहित्य आहे उत्तम दर्जेदार साहित्य लोकांपर्यंत पोहोचू. आपण फक्त आम्हाला एकदा संधी द्या, आपण त्याचं निश्चितपणे एकदम सोनं करण्याचा प्रयत्न करू.
सर, शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, महत्त्वाचा प्रश्न. प्रकाशक म्हटलं की डोळ्यासमोर एखादी वयोवृद्ध व्यक्ती येते, त्याच्या डोळ्यांवर एकदम जाडा भिंग असलेला, अत्यंत महान विचारवंत असल्याचे हावभाव असलेला, पण आपल्याला पाहता क्षणी असा म्हणजे एक अनपेक्षित सुखद धक्का बसलेला आहे की एक तरुण प्रकाशक होतोय. तर जी तरुण पिढी येते त्यांनी सुद्धा प्रकाशक म्हणून आपलं करिअर म्हणून निवडावं का? या वाटेमध्ये काही त्यांना काही त्रास आहे का? कुठल्या अडचणी असतात? तुम्ही कसं काय त्या अडचणी पार पाडलेल्या आहेत?
सर, या सर्व गोष्टीमध्ये सर्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं काही नाही वाटतं की ले प्रकाशक हा एकदम वयोवृद्ध असला पाहिजे किंवा त्याच्या चेहऱ्यावर भिंगाचा चष्मा असला पाहिजे, असं काहीही नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की साहित्य आणि वाचनाची आवड. दुसरी गोष्ट की हा व्यवसाय करत असताना या व्यवसायामध्ये थोडीशी मेहनत आहे, चिकाटी असली पाहिजे आणि या सर्वांचा जर का आपण एकत्रित ताळमेळ जर का बस केला तर या क्षेत्रासारखं क्षेत्र नाही आहे. कारण की या क्षेत्रामध्ये आपल्याला चांगले वेल एज्युकेटेड म्हणजे जे समाजातील उच्च शिक्षित लोक आहेत त्यांच्यापर्यंतच आपले संबंध प्रस्थापित होत असतात. त्यामुळे हे क्षेत्र निश्चितच चांगलं आहे. येणाऱ्या तरुण पिढीने याचा निश्चितच म्हणजे या क्षे या क्षेत्राकडे आपलं करिअर म्हणून बघितलं पाहिजे असं मला वाटतं. आणि बाकी तर शेवटी ज्याची त्याची आवड असते, पण हे क्षेत्र उत्तम आहे इतकंच मी सांगू इच्छितो.
आर्थिक गुंतवणुकीची अडचण?
आर्थिक गुंतवणुकीपेक्षा सर्वात महत्त्वाचं काय आहे की आपल्याला या क्षेत्राचा अनुभव किती आहे. आर्थिक काय आहे की पैसा हे सर्वस्वी नसतं, पैसा हवा असतो पण मग त्याच्यासोबत अनुभव, सत्तर टक्के अनुभव, तीस टक्के पैसा, या एक याचा एकत्र जर का ताळमेळ केला तर कोणताही व्यवसाय उभा करू शकतो आणि तो यशस्वीरित्या पुढे नेऊ शकतो असं मी सांगू शकतो.
धन्यवाद सर आपल्या.